नमस्कार मित्रांनो, नशिबाची साथ कोणाला नको असते बरं? नशीब जर आपल्यासोबत असेल तर कमी मेहनतीत सुद्धा आपली खूप प्रगती होत असते आणि नशिबाची साथ नसेल तर रात्रंदिवस काबाड कष्ट करून सुद्धा आपल्याला काहीच मिळत नाही. सक्सेस आपल्यापासून 5 पावले दूरच राहत असते. जर तुमचे नशीब चांगले आहे तर मेहनत करणे सोडू नका. असे समजू नका की आपली किस्मत खूप चांगली आहे त्यामुळे आपल्याला खूप नफा होतो आहे. अशा वेळी शांत बसू नका, मेहनत तुमची चालू ठेवा. आणि बघा, जर खूप तुम्हाला मेहनत करावी लागत असेल आणि खूप मेहनत करून सुद्धा तुम्हाला यश मिळत नसेल तर समजा तुमची किस्मत खराब आहे आणि नशिबाची तुम्हाला अजिबात साथ नाही. यासाठी एक उपाय करायचा आहे, तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांनी वारंवार हा उपाय केला आहे त्यांना नशिबाची साथ मिळाली आहे, त्यांच्या घरात सुख समृद्धी नांदायला लागली आहे. त्यासाठी हा उपाय कसा करायचा आहे? तुमच्या घराच्या आजूबाजूला पिंपळाचे झाड असेल, त्या झाडाखाली जर घाण झालेली असेल, पालापाचोळा जमा झालेला असेल किंवा तिथे पूजेचे काही सामान जमा झालेले असेल, कोणी ठेवून गेले असेल, तर ती सर्व तुम्हाला त्या झाडाखाली स्वच्छता करायची आहे. न लाजता आणि न घाबरता ते पूर्ण परिसर तुम्हाला स्वच्छ करायचा आहे आणि त्या झाडाची तुम्हाला पूजा करायला सुरुवात करायची आहे. यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायला सुरुवात करा, ज्यामुळे तुमचे नशीब चमकून उठेल आणि प्रगती होण्यास सुरुवात होईल. त्याचबरोबर आपल्या कुंडलीत शुक्र आणि शनी ग्रह सुद्धा मजबूत होतील. शुक्र ग्रह ज्यामुळे आपल्याला सर्व सुखसुविधा मिळत असतात ते मिळायला सुरुवात होईल आणि शनीची साडेसाती असणाऱ्यांना पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायला सांगितला जातो, जेणेकरून शनी महाराज त्यांच्या साडेसातीच्या काळात त्यांना जास्त त्रास देऊ नयेत. जर तुम्हाला वाटते घरात सुखसमृद्धी नांदावी, नशिबाची सदैव साथ आपल्याला असावी, तर दररोज पिंपळाच्या झाडाखाली पाणी दिलेच पाहिजे. आणि दररोज पाणी देणे तुम्हाला शक्य नसेल तर आठवड्यातून निदान एकदा म्हणजे गुरुवारच्या दिवशी तरी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. यामुळे तुम्ही जी कामे करतात त्याचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. मात्र एक गोष्ट लक्षात असू द्या, रविवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केले जात नाही किंवा पिंपळाच्या झाडाची पूजा सुद्धा केली जात नाही, असे वर्णन शास्त्रात केलेले आहे.
अधूनमधून कधीतरी पाण्यामध्ये हळद टाकून ते सुद्धा तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण करू शकता. त्यामुळे गुरुग्रह अधिकच मजबूत होतो. पिंपळाच्या झाडाला कधीही कापू नये, त्यामुळे आपल्याला पितृदोष लागत असतो. असे लहान लहान उपाय करून आपण आपले आयुष्य सुखकर बनवू शकतो. नक्की करून बघा. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम.